नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मराठा आरक्षणासाठी 29 ऑगस्ट रोजी जो मोर्चा निघालेला आहे, मुंबईवर निघालेला आहे, त्या मोर्चासाठी पूर्णा तालुक्यातील नावकी या गावातील जे मराठा योद्धे आहेत या ठिकाणी मोर्चासाठी निघालेले आहेत आणि आज ते परभणीमध्ये या ठिकाणी जमले असून या ठिकाणी ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. आपल्यासोबत नावकी या गावातील जे मराठा योद्धे आहेत, आरक्षणासाठी जी त्यांची मागणी, त्या जरांगे पाटील यांच्या उपोषणाला ते समर्थन देण्यासाठी ते मुंबईला रवाना होत आहेत. आपल्यासोबत काय सांगतात बघूया.
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही आता या ठिकाणी मराठा आरक्षण घेण्यासाठी मुंबईला जात आहोत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली 2 वर्ष झालं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी हा लढा आम्ही मराठा समाजानं उभा केलेला आहे. पण सरकार वेळ काढूपणाची भूमिका घेऊन, दुटप्पीपणा हे करून आमच्या मराठा समाजाला हीन आणि दर्जाची वागणूक देऊन SEBCचं आरक्षण देऊन आमची बोळवण करीत आहे. मुळामध्ये आम्ही कुणबी आहोत आणि कुणबी असल्यामुळं आम्हाला OBCमधूनच आरक्षण पाहिजे असल्यामुळं आज आम्ही 29 ऑगस्टला जे आझाद मैदानावर उपोषण आहे त्या उपोषणासाठी OBCतून आरक्षण घेण्यासाठीच मुंबईला आम्ही नावकी ग्रामस्थ मंडळी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथून निघालेलो आहोत.
आम्ही मुंबईला मराठा आरक्षणाला चाललो. जरांगे पाटलाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आम्ही चाललो आहे.
सर बोलतात ना.
मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून आम्ही मुंबईला रवाना झालो.
मुंबई येथे आझाद मैदानात होता.
आझाद मैदानात रवाना.
ठीक, अजून?
या ठिकाणी आम्ही नावकी नगरीचे सर्व तरुण मराठा युवक मुंबईला निघत आहोत, कारण हा सर्व तरुण गरीब मराठा आहे आणि खरंच आम्हाला अत्यंत आरक्षणाची गरज आहे. या ठिकाणी मी एवढंच सरकारला सांगू इच्छितो.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.